ज्याच्यामध्ये तुम्ही पाहत आहे एकाच रंगामध्ये क्वांटिटी. हो मित्रांनो, तुम्हाला एकाच रंगामध्ये क्वांटिटी मी दाखवते, म्हणजे की कलर मॅचिंग मिळते आणि कपडा पूर्ण गॅरंटेड मिळणार आहे. कलर मॅचिंग पण अतिशय भारी मिळणार आहे, म्हणजे की गुलाबी कलर डिझायनर कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्ही जास्त फायदा घेऊ शकता. आता जास्त फायदा म्हणजे कसा, म्हणजे की जे तुमच्या दुकानात आहे ते इतर दुकानामध्ये नाहीये, तर तुम्ही चांगली मार्जिन तर घेणारच, ठीक आहे ना. मग चांगली मार्जिन घेणार तर फायदा तर राहणारच. पॅटर्न वेगवेगळी मिळते आणि हे सर्व काही तुम्हाला मिळते LR कंपनीमध्ये. पशी तिथे तुम्ही बघताय कलमकारीचं काम आहे आणि इथेही तुम्हाला स्टोनचा जो काम दिलं ते अतिशय चांगला दिला आहे. आणि जसे आपली पैठणी साडी असते ना, तसाच पूर्ण हा लुक येणार आहे. छान छान साड्या तेही रिझनेबल भावामध्ये खरेदी करायचं असेल तर तुम्हाला इकडनं प्रोव्हाइड होणार आहे. डिझाईन खूप सुंदर आहे जसं काय कंपनीमध्ये. जर तुम्हालाही खरेदी करायची असेल कमी बजेटमध्ये तर तुम्ही इकडनं खरेदी करू शकता, तेही व्यवसायासाठी. बघा, नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे LR कंपनीमध्ये. आज नवीन ट्रेंडिंग कलेक्शन आलेले आहे आणि तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला बघून घेऊया की कोणते नवीन कलेक्शन आहे. सर्वात अगोदर ही बांधणी साडी राहणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहत आहे एकाच रंगामध्ये क्वांटिटी. हो मित्रांनो, तुम्हाला एकाच रंगामध्ये क्वांटिटी मी दाखवते, म्हणजे की जर तुम्हालाही अशा क्वांटिटीमध्ये कलेक्शन हवं असेल तर तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. तसंच इकडनं तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. तर ही एक साडी आहे ज्याची पूर्ण लेंथ आपण बघूया. पूर्ण व्यवस्थित कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे LR कंपनीमध्ये. रिच पूर्ण राहणार आहे साडीमध्ये आणि कॉन्सेप्ट खूप सुंदर दिलेला आहे. साडीची लेंथ ही तुम्ही बघू शकता, प्रॉपरली लेंथ तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाते. आणि तसंच बांधणीचा हा काम आहे, ह्याच्यामध्ये म्हणजे एकाच रंगामध्ये तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी पाहिजे असेल ना तर तुम्हाला इकडनं प्रोव्हाइड होणार आहे लाल रंगामध्ये, कारण की शुभ रंग असतो. चला ह्याच्यानंतरचं कलेक्शन दाखवेल. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कलर मॅचिंग मिळते आणि कपडा पूर्ण गॅरंटेड मिळणार आहे. कलर मॅचिंग पण अतिशय भारी मिळणार आहे, म्हणजे की गुलाबी कलर आणि त्याचा कपडा बघा, माऊ सुताच्या ह्या साड्या आहेत. आता ह्याच्यानंतर तुम्हाला काही वेगळी पॅटर्न पाहिजे असेल तर इथे बघू शकता. अशा पद्धतीने पॅटर्न पण तुम्हाला वेगवेगळी मिळणार आहे. जसं काय तुम्ही पाहताय डिझाईन अप्रतिम आहे, पॅटर्न वेगवेगळी मिळते आणि हे सर्व काही तुम्हाला मिळते LR कंपनीमध्ये. तर आता हे जे क्वांटिटी तुम्हाला बघायला मिळली ना, त्याच्यामध्ये छोटे छोटे मोठे मोठे बुटे होते. जर कोणालाही असे छोटे बुटे पाहिजे ते सुद्धा मिळणार आहे. हे रनिंग कलर चार्ट मध्ये येणार आहे. हे बघा, हाही कलर पाहिजे, ही डिझाईन पाहिजे किंवा ही डिझाईन पाहिजे, तुम्हाला चॉईस मिळते. तर चॉईस वालं कलेक्शन इथे तुम्हाला प्रोव्हाइड होतात LR कंपनीमध्ये. बघू शकता हे छोटे बुटे आहेत. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी मॅचिंग दाखवते, कलर मॅचिंग किती येते. 6 6 8 8 10 10 असा सेट येतो, कमीत कमी 4-4 सेट येतो. ठीक आहे, तुम्ही सेट वाईज खरेदी करायला लागेल, 1-2 पीस नाही मिळणार आहे. ह्याच्यानंतर आपण जाऊया थोडंसं वेगळ्या कलेक्शनच्या पशी. तिथे तुम्ही बघताय कलमकारीचं काम आहे आणि इथेही तुम्हाला स्टोनचा जो काम दिलं ते अतिशय चांगला दिला आहे. आणि ह्याच्यामध्ये ही रंग वगैरे तुम्हाला मिळणार आहे. गुलाबी पाहिजे गुलाबी मिळेल, आकाशी पाहिजे आकाशी मिळेल, किंवा तुम्हाला पिंक कलर पाहिजे, असं वेगवेगळ्या कलर चार्ट सुद्धा मिळणार आहे. तर हे झालं आजचे हे बेस्ट कलेक्शन. पण अजून थांबा, ह्याच्याकरता बेस्ट कलेक्शन घेऊन आलेली आहे. ते म्हणजे की असे कलमकारीचे जे डिझाईनच्या साड्या असतात ते, जसं काय तुम्ही पाहताय फिगर अतिशय भारी मिळणार आहे. वेगवेगळ्या साडीमध्ये वेगवेगळी फिगर मिळणार आहे. ह्याला म्हणतात कलमकारीची डिझाईन किंवा आर्टचं काम, म्हणजे जे हाताने केलेलं असतं ना, हे डिझाईन साड्या खूप महागा मिळतात, कारण की प्रत्येक दुकानामध्ये हे बघायलाच नाही मिळणार आहे. तर हे असे डिझायनर कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्ही जास्त फायदा घेऊ शकता. आता जास्त फायदा म्हणजे कसा, म्हणजे की जे तुमच्या दुकानात आहे ते इतर दुकानामध्ये नाहीये, तर तुम्ही चांगली मार्जिन तर घेणारच, ठीक आहे ना. मग चांगली मार्जिन घेणार तर फायदा तर राहणारच. तर हे फायद्याचे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे LR कंपनीच्या इकडनं, जिथे तुम्ही बघू शकता कपडा अतिशय चांगला आणि व्यवस्थित आहे. डिझायनर ह्या साड्या राहणार आहे, लाईट कलर मध्ये लाईट वेट राहणार आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये अजूनही कलर मॅचिंग पाहिजे ते सुद्धा इकडनं प्रोव्हाइड होणार आहे. इव्हन तुम्हाला रेंज वाईज कलेक्शन पाहिजे ते सुद्धा इकडनं प्रोव्हाइड होणार आहे. बघू शकता ही साडी छान अशी डिझाईन येणार आहे मोराची, जसे आपली पैठणी साडी असते ना तसाच पूर्ण हा लुक येणार आहे. छान छान साड्या तेही रिझनेबल भावामध्ये खरेदी करायचं असेल तर तुम्हाला इकडनं प्रोव्हाइड होणार आहे. डिझाईन खूप सुंदर आहे, जसं काय तुम्ही पाहते फिगर जर मी तुम्हाला दाखवेल तर हे बघा, असे फिगर वाले कलेक्शन खूप लोकांना मन असतं की आपण काही वेगळं दिसूया, आपलं कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये फक्त लोक आपल्याच नजरापाशी बघावं, तर हे म्हणूनच साड्या खूप विक्री होतात. पाहताय ह्याचं ब्लाऊज वगैरे आणि ह्याचं जे कॉन्सेप्ट आहे ते तुम्हाला दाखवेल. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्णपणे जे आहेत ना ते तुम्हाला पल्लू हॅवी मध्ये मिळते. जसं काय तुम्ही पाहते ही छान अशी साडी तुम्हाला फॅक्टरी दरामध्ये मिळणार आहे LR कंपनीमध्ये. जर तुम्हालाही खरेदी करायची असेल कमी बजेटमध्ये तर तुम्ही इकडनं खरेदी करू शकता, तेही व्यवसायासाठी. बघा ह्याच्यामध्ये लाईट कलर आणि डार्क कलर दोन्ही दिलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये फिगर ही खूप सुंदर दिलेले आहे, जसं काय तुम्ही पाहताय. हे पूर्ण कलेक्शन तुम्हाला कॅटलॉग वाईज बघायचं असेल तर तुम्ही कॉल करा आणि हे सर्व कलेक्शन बघू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे, COD available आहे, घरी बसल्या बसल्या तुम्ही ऑर्डर नक्की करू शकता. चला मग हे आजचे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलंय ते कॉल करून सांगा आणि पूर्णपणे माहिती घ्या आणि नवीन कलेक्शन नक्की बघा. जे ट्रेंडेबल आहे ते कलेक्शन तुम्हाला आज मी दाखवलं. अजून तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचे ते स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर ना पूर्णपणे माहिती मिळून जाणार आहे, सपोर्ट मिळून जाणार आहे. कलेक्शन कोणते ठेवायचे, कशा पद्धतीने मार्जिन ठेवायची, ह्याची पर्टिक्युलर साड्यांची ह्या साडीची प्राइस काय आहे किंवा ह्या साड्यांची प्राइस काय, तर या साड्यांचीही प्राइस तुम्हाला जाणायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून पूर्णपणे माहिती मिळणार आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.